नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायलेक कट्टामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत चासकमान येथील स्थित असलेल्या सोमेश्वर महादेव मंदिरामध्ये. श्रीमंत बाजीराव पेशव्यांची पत्नी काशीबाई यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. प्रत्येक वर्षी त्रिपुरारी पौर्णिमेला इथे सुंदर असा दीपोत्सव साजरा होतो. येथे असलेल्या भल्या मोठ्या दीपमाळेला एकूण दोनशे छप्पन्न हात आहेत. या दीपमाळेच्या शिरोभागी असलेल्या खळग्यामध्ये संपूर्णपणे दोन धोतर जोड्यांना पीळ देऊन वाती बनवल्या जातात आणि त्यासाठी पाच लिटर तेल वापरले जाते. या वरच्या खळग्यात असलेल्या वातीला त्रिपुर वात असे म्हटले जाते. हा दीपोत्सव त्रिपुरारी पौर्णिमेला भाविक अगदी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतात. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर तालुक्यामध्ये चासकमान हे गाव वसलेलं आहे. या सोमेश्वराला आपल्याला भेट द्यायची असेल तर राजगुरुनगरपासून अवघा दहा किलोमीटर अंतर प्रवास आपल्याला करावा लागतो. काशीबाईंचं माहेरघर असलेला बामणवाडा म्हणजेच चासकरवाडा या मंदिराच्या बरोबर पुढच्या बाजूला आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी चासकरवाड्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, नक्की चासकरवाडा पहा.
हेच मंदिर आहे लक्ष्मीनारायण.
नाही, हे नाही मंदिर, हे नाही मंदिर, मंदिर पुढे, हे मंदिर नाही.
दाबीकडे राईट लेफ्ट दाब.
सोमेश्वर मंदिर
सोमेश्वर मंदिर आहे काय?
ते बघ मागे
सोमेश्वर मंदिर गार्डन परिसर.
मंदिर आहे हे सोमेश्वर मंदिर.
कितीतरी वर्ष जुने हे वडाचे झाड आपल्याला पाहायला मिळते.
पूल आहे ना, पूल चढायच्या आधीच सरळ रस्ता.
पूल चढायच्या आधीच
लेफ्ट मारले, राईट सरळ पुढे हे मंदिर
हा, इथं हा मेन रस्ता.
हे इकडे बघ कसं
चला जाऊ दे, होत आहे बडे बडे देशों में छोटी छोटी बातें होती है.
मस्त आहे यार मंदिर.
पूल चढूच का
वाव.
आई, तुझं पाय दुखतोय का? उतरायचं आई?
हे मंदिर भीमा नदीच्या तीरावर वसलेले आहे. हा जो घाट आता आपल्याला दिसणार आहे हा भीमा नदीचा घाट ही त्या काळचा जुना घाट आहे. आत्ता पावसाळा नाही आहे, नाही तर पावसाळ्यामध्ये इथे अगदी तुडुंब भरून ही नदी वाहते. हे आमचे मम्मी पप्पा सारखे भांडत राहतात, जिथे बघावं तिथे भांडणं सुरू असतं त्यांचं.
जिथे बघावं तिथे भांडत असत. वया किती झाले लग्नाच्या वर्षाला? वर्षाच्या पन्नास.
किती किती वर्ष झाले तुमची अॅनिव्हर्सरी करायची आहे?
हे पन्नास वर्ष झाले बाबा तुमचे.
पन्नास वर्ष.
आपण मोठी करूया का मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी?
हो मग करूया.
एक आता किती झाले एक्झॅक्टली
बघ ना मग एक्क्याऐंशी आतापर्यंत.
ताई?
हम्म
एटी वनच आहे.
बघ मग काउंट कर.
एटी वन, नाईन्टी वन, दोन हजार एक, वीस वर्ष. आपण पन्नासावा वाढदिवस त्यांचा लय मोठा करूया.
गणपती बाप्पाचं मंदिर बंद आहे वाटतं. हे बाहेरचं बांधकाम आत्ता इतक्यात दोन ते तीन वर्षापूर्वी केलेलं आहे, लॉकडाऊन नंतर.
आई, फोटो काढ.
ए इथे रुद्राक्षाचं झाड आहे. हो वेदांत थांब, फोटो नंतर, पहिले मला शूट करायचं. सोनू बोलली मला आकांक्षा इथे रुद्राक्षाचं झाड आहे.
कुठे?
हे काय हेच हेच
हे पहा, हे आहे रुद्राक्षाचं झाड.
हे बघ, इकडून चांगले दिसतात. हे बघ रुद्राक्ष.
दिसतंय?
हे बघ, हे बघ, हे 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 बघ, हे हे बघ हे.
पिकलेलं एखादा पण फळ नाही.
हा अरे
ए बाबा, सीसीटीव्ही कॅमेरा आहे, दिसतोय का?
अरे ते सुकणार काढा काय. तो वॉर्निंग आहे बघ, मराठी वाचते त्याला.
काय?
हे रुद्राक्षाचं झाड आहे.
ते बघ वाचते ते. ते बघ, तिकडे पण किती रुद्राक्ष आहे बघ. ते बघ इकडे.
काय लिहिलंय?
ओके.
आकांक्षासारखी आणि
काय नाही, कुठे वॉर्निंग आहे?
हे रुद्राक्षाचं झाड आहे.
काकांना भेटली रे.
हे बघ झालं रुद्राक्षाचं झाड.
कुठे हे?
हे बघ, हे हा हे हे रुद्राक्षाचं
हा, हे बघ हेच.
म्हणजे अं, सुकल्यावरती असं
झाड.
ती रुद्र रुद्राक्ष बघ किती आलं.
होतं का? आई बोलते मी ते बाजार घेऊन यायची विकायला.
पाणीच्या पाट्या पारावर ठेवायचं, इथं यायचं.
हा,
फिरायची आम्ही.
मग तेव्हा एवढी सुधारणा नव्हती हो ना जुनं पार.
मग इथे इथेच तुला पप्पा भेटलेले का?
पप्पा इथे कसे भेटतील येड्या?
ते लव्ह मॅरेज ते काका पण ते, ते पण हसले म्हणून भांडतात सारखे.
एक तोडू का रुद्राक्ष?
तोड ना,
तोड ना, तोड
हा,
त्याला काय होतं तेव्हा तोड आणि जपून ठेव खिशात.
ना, एक दाखव ना, मग दाखव जोडून घे पटकन.
पण ते सुकल्यावरती मग रुद्राक्ष होतं ना त्याचं.
त्याची प्रोसेस असेल काहीतरी.
त्याच्या आतमध्ये असतं ते.
मोठा घे.
मामा माझ्यासाठी पण एक,
उडी मारून हे करायला लागेल.
आतमध्ये असत.
बाबा खाली पडशील, उडी उडी बिडी नको
एक काम कर ना, ही फांदी हातात घे ना.
मग माझ्यासाठी पण एक काढ ना.
ए चला,
थांब रे बाबा.
हे हे हे
चल प्रायमरी तिथपर्यंत आपण खेळूया.
पहिलं हे करावं लागत तिथं.
हे मिळेल बघ.
चल रे दर्शन घ्यायला.
हा, ते मोठं पाहिजे, ते छोटं आहे नाही काय. अरे मोठं दाखवायला ते घेतो खाली आतमध्ये आहे ना ते. ते मोठं पाहिजे.
मम्मी कुठे आहे माझी?
पडशील.
मम्मी मला पण
ह्या पण फांदीला काय नाही.
अरे हेच खांदीला आहे त्या. हा बघ इथे आहे बघ, हे इथे दोन तीन.
नाही भेटत ना, मम्मी जाते आतमध्ये बरं का.
नाही, पण ह्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये रुद्राक्ष असतो ना.
पप्पा पप्पा पप्पा.
म्हणजे हे फळ पिकल्यावर रुद्राक्ष होतं का, असं काय
खेळा ना, जा
आत रुद्राक्ष आहे त्याच्या पिकल्यानंतर त्याची साल निघती नाही, तर तसं निघत नाही ना ते आत.
आहे? अच्छा, असं आहे का?
काय? अरे मलाच निघत नाही बाळा, मीच डोकं लावतोय कुठून काढला.
सगळं जुनंच आहे बघ या लाद्या बिद्या.
हम्म
बघ दगडीच्या लाद्या आहेत.
हम्म.
सगळं जुनंच आहे, तसंच आहे. इथं आम्ही किती वेळा आलो पांडुरंग.
या मंदिराचे संपूर्ण बांधकाम हे दगडामध्ये केलेले आहे आणि अजूनही ते अगदी सुव्यवस्थित आहे.
हे सगळं दगडीच आहे.
इतकी सुंदर भव्य अशी दीपमाळ आहे.
त्यांच्या
हा नंदी बघा किती मोठा आणि खूप सुंदर आहे. या मंदिराचं भलं मोठं आवार चारही बाजूंनी दगडी भिंतींनी बंदिस्त आहे आणि हे खूप सुंदर दिसते.
शंकराचा नंदी दगडाचा आहे, ध्यानात ठेवा.
फुलं ठेवली का? असं नाग पायाला असा लागलेला आहे. वरची जी फोटो ठेवली का ते असं पाळला लागलेला आहे. गरीब शेतकरी होता तो, त्यांनी नांगर सोडला लगेच त्याच्या स्वप्नात दृष्टांत दिला की मी स्वतः आलोय शंकर म्हणून.
हम्म.
ते इथं ते तुम्हाला माझं मंदिर बांधलं, छोटं बांधलं. आणि काशीबाईंचं इथे जेव्हा बाजीराव वगैरे पेशवे लढायला निघायचे मोहिमेला, तेव्हा ते इथं पंचांग बघायचे, त्यांच्या वडील पंचांग बघायचे, मग ते मोहिमेवर जायचे.
हम्म. हम्म.
मग ती काशीबाई इथली, तर वरती वाडा आहे मोठा.
वाडा ना ते आम्ही जायचंय तिथे,
हा, जातो आम्ही तिकडे, खूप चाललोय.
हो हा, तिथं वाडा आहे.
जाऊ शकतो ना? हां.
तिथून त्यांनी ह्या मंदिराच्या परत इथे पुढे माऊली मंदिर रांजण खळगे नाही का, इथून पुढे नदीला तिथं तो आपली कुंडमाऊली देवी, म्हणजे शिव आणि शक्ती, जिथं शिव आहे तिथं शक्ती.
हम्म. हां हां हां. ओके.
जेव्हा त्या पाताळात राक्षसांना मारलं देवीने मोठं रूप घेऊन पाताळात घातलं, तसे ते खड्डे पडले आणि ते पाणी गोटे जाऊन जाऊन ते खळगे तयार झाले.
खड्डा पडला. हां
ते इथे पहिले इथं जसं निघोजला भांडी निघत होती,
हां, तिथे आहे.
ते मळवायचं
हम्म.
हां, तर तसे इथं सुद्धा भांडी निघत होती.
निघून भांडे
अच्छा.
पण लग्न असं आता आपल्या घरात आपल्याकडे काहीच नाही आहे. देवाला एक नारळ व्हायचा, अशा अशा दिवशी कार्यक्रम, आपोआप स्वयंपाकाची भांडी येणार, ती घ्यायची न्यायची, कार्यक्रम करायचा, परत आणून ठेवायची.
हम्म.
देवीला साडी वगैरे काय असेल ज्याच्या माईमध्ये ते द्यायचं, असं आहे.
हम्म.
परत त्या वाड्यापासून तर इकडे डोंगर आहे नदीच्या पलीकडे, वरती एक मंदिर आहे, भुयार आहे, डायरेक्ट जमिनी नदी खालून भुयार आहे.
हां हां हां. नदी खालून भुयार आहे.
हो, पण ते आता ते पडझड झाली, बंद बंद करून टाकलं.
हां, बरोबर आहे, हां.
हे महत्त्व, ऐतिहासिक महत्त्व आहे या गावाला खूप.
जी काशीबाई होती, काशीबाईचं आडनाव काय होतं?
हां, जोशी.
जोशी. ती ब्राह्मणच होती.
ब्राह्मण. ब्राह्मण.
ब्राह्मण, ते ब्राह्मण होते,
हां
यात्रा आता शिवरात्रीला भरते.
त्यांचा वाडा वंशज आहे. हां हो, यात्रा म्हणजे मोठा
शिवरात्रीला यात्रा भरते.
यांनी आमच्या घरची पूजा केली.
उत्सव वगैरे, अभिषेक वगैरे असतो.
हा, तुम
हा.
हां, होम जो केलेला ना आमचा.
पूजा केली?
हा, ही आमची वास्तुशांती यांनीच केली.
हा, अच्छा.
मीच त्यांना आल्यावरती ओळखलं.
इथं पा म्हणजे हे सगळे खाली घाट वगैरे ना त्यांच्या काळात हे झालेलं आहे.
हां.
हा हा घाट ना.
हो,
आणि इकडे पण ना आपलं कडूसला
कडूसला जे मवाळ मवाळ हे होते, म्हणजे
कोणतं?
गंगाराम
तुकाराम महाराजांची टाळकरी चौदावे, तर गंगाजी मवाळ यांना इथे पलीकडे पंचवटी, या नदीच्या पलीकडे रांजण खळग्याच्या हाताला पंचवटी, राम सत्ता त्र्यंबकेश्वरतून निघाले पंचवटीवरून, इथं काही वेळ थांबले.
हां. हम्म. हां. इकडे थांबलेले, पंचवटीवर निघाले त्यावेळेला.
हो हो, त्या पंचवटी झाली. आणि गंगाजी मवाळांना तुकाराम महाराजांनी इथं दीक्षा दिली टाळकरी.
हां. अच्छा.
तर ते गंगाजी मवाळ इथून पांडुरंगाची एवढे म्हणजे भक्ती झाली की दशमी ते पौर्णिमा पाच दिवस इथं कडूसला पांडुरंग येतात.
हा बोलतात
हा हा, ते पूर्ण सप्ताह असतो ना त्यांचा, पावलावर.
हो, पहिले पावलं असे ओढ ओढत होते.
हे अवंतिकाताईच्या इथे बाजूलाच.
आता ते आता कसं आहे, ते जसं हे झालं तसं आता ते लोकांची वृत्ती बदलली, तसं ते तसे म्हणणार, पण येतात.
बरोबर. त्यांची पावलं दिसतात असंच बोलतात की विठ्ठल महाराज येतात आणि त्यांची पावलं दिसतात तिकडे भेटीला.
हो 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 हो. आणि माघ दशमी ते पौर्णिमा यावेळी
आणि ते कडूसला याचं पण आहे ना, अं, राजगुरूचं
राजगुरू राजगुरूंचं केलं.
खेडला आहे.
हो.
मग अजून कुणाचं आहे ते? सा कुणाचं होतं? सावरकर कुणाचं होतं कडूसला काहीतरी होतं ना,
आई मागे पाय देशील हा? मिळालं रुद्राक्ष?
नथुराम गोडसे म्हणतात.
नथुराम गोडसे.
बघू.
नथुराम गोडसेचं काय आहे?
इथं पण गोडसे ते कोकणस्थ होते नथुराम गोडसे.
हे बघा रुद्राक्ष एवढे मिळाले.
नथुराम गोडसे कोकणात होते.
थांब दाखव आई, थांब, मी नाही काय करत आहे.
हा, ते ते आहे गोडसे, ते इथं गोडसे, नथुराम गोडसे गोड कडूनचे, पण मूळ गाव त्यांचं कोकणच आहे.
हे बघा एवढे रुद्राक्ष मिळाले. हे बाबू हे ठेव खिशात, नंतर फोडून बघूया आपण.
अक्का तिकडे
हे बघ एवढे
आणि हुतात्मा गांधी वाडा खेडला.
बाहेर या ना, तुम्हाला बघायला.
हे बघ, एवढे रुद्राक्ष मिळाले आम्हाला.
सर्वात मोठं दाखव.
एवढं आहे ना. कशी काढली?
काठी.
काठीने काढली. तुड तुड.
पुढे.
चला. हे फ्रेंड ओळखलं का काकांना?
मला दे ना. नाही नाही, काय तुला खाऊ घेऊ का? चल खाऊ घेऊ.
आमची वास्तुशांती.
वनिता, जाळीच्या आतमध्ये
हा दाखव.
त्यांनी हे शांती होती ना. हे आम्ही काय पाप केलंय?
जा ना मग, मी कुठं काय बोलले तुम्हाला.
धुवायला आलोय आम्ही.
या म्हणजे आमच्यामध्ये तुमचे पाप धुवून निघतील.
या या या, ए उद्या हात खाली घे.
पुण्यवाले.
मस्त फोटो आला, जबरदस्त.
कौवा बिर्याणी, कौवा बिर्याणी.
फक्त हे हे यांनी फोटोची वाट लावली.
हम्म. बघा कशी मस्त अशी चारही बाजूनी भिंत बांधलेली आहे आणि तीही दगडाचीच आहे.
ओम श्री सर्वेभ्यो
मंदिर आहे एवढं मस्त.
हा हा मम्मीला एवढं ब- हे आहे का?
आम्ही लास्टच्या पेपरला इथं फिरायला यायचं जेवायला.
म्हणजे लास्टचा पेपर झाला मग सुट्टी, मग ही लोक इथे एन्जॉय करायला यायची.
अरे मग ती काय म्हणते ऐक पहिलं.
सही आहे रे मम्मी.
त्यांचा बोर्ड होता इथे
भाई किती जुनं मंदिर आहे.
कमालला बोर्ड असायचा आमचा पाचवी सहावी.
त्यांनी खूप छान माहिती सांगितली मग अशी.
झाडावर चुकतं.
आणि उन्हा- असं नाही चुकणार ते.
मग कशाला एवढं गोळा करून घेतला?
झाडावरच सुकतं ते?
झाडावर चुकतं आणि मे मध्ये ते पडतं गळून.
अच्छा.
नंतर ते होतंय हे असं.
त्या भटजी काकांना विचारलं नाही का, हाय का त्यांच्याकडे असतात का रुद्राक्ष? ते बोललेले भटजी काकांकडे आहे. तरी पण घे, आपण एक्सपेरिमेंट करून बघू.
ते ठेवा, हा ते ठेवा. तर मंडळी, आम्ही काही रुद्राक्ष घरी घेऊन आलो होतो, ते सुकलेले आहेत. त्यातला एक रुद्राक्ष मी आता फोडून पाहते. पहा रुद्राक्ष. आता याचा रंग आपल्याला थोडासा भुरकट दिसतोय. आपण जेव्हा रुद्राक्ष पाहतो त्याचा रंग एकदम ब्राऊन असतो. मे बी जेव्हा हे फळ प्रॉपर पिकत असेल आणि त्याच्यानंतर ह्या सीडचा कलर ब्राऊन होत असेल. तर चला मंडळी, आम्ही इथून जाणार आहोत कडध्याला, खंडोबाचं दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर तिथून आम्ही आमच्या बाबांना भेटायला जाणार आहोत. साठी तशीच हे खेड जिल्ह्यातील कडधे या गावातील खंडोबाचं मंदिर आहे, जे की आमचं कुलदैवत आहे. मंदिराचा दरवाजा बंद आहे.
आरामात. असं दिसणार नाही, असं
पण एवढं काय आपल्या
तुमचा मामाच ना जोडू शकत.
नाही, खूप इझी आहे. दगड दगड पाहिजे शिवजयंतीला.
हे पण आधी अगदी छोटंसं मंदिर होतं आणि आता दोन वर्षापूर्वी अगदी भव्य मंदिर इथे बांधलेलं आहे.
हा.
मिर्जे राजे भोसले.
मिर्झा राजे जयसिंग राजे ते
जयसिंग राजे बिर्जे.
मिर्झा.
मिर्झा राजे जयसिंग असं आहे ते.
मिर्झा राजे जयसिंग.
असं आहे ते.
चावी कोणाकडे?
पाच जण झाले ना.
दत्ताचा येळकोट येळकोट भैरवनाथाचा चांग भले चांग भले, अंबाबाईचा उदय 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 उदय.
मला वाटलं पाचच आहेत ना, म्हणून तो सहा वर्षाला पाहिजे. त्याला त्याला उपवास आहे ना.
आम्ही उडवायचे.
उडायचंय
नंतर उडव.
चला आता पुन्हा एकदा.
रामदाचा येळकोट येळकोट भैरवनाथाचा चांगले चांगले अंबाबाईचा उदय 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 उदय.
थांबा. सदानंदाचा येळकोट. हे, पुन्हा एकदा.
येळकोट येळकोट
जय मल्हार.
तिकडे तिकडे मंदिराकडे उडव तुझ्या मामा.
बोल.
काय करतोय थोडं ये.
ए, ए, हे बघ, असं बोलायचं, सदानंदाचा येळकोट असं बोलायचं.
अंबाबाईचा.
हा बोला जरा. येथेच या गावात माझी आत्या राहते आणि आमचे आजोबा येथे राहतात, तर आम्ही त्यांना आता भेटायला आलेलो आहोत.
वा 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 अण्णा वा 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 अण्णा वा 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 अण्णा वा वा.
अरे का बाबा.
एकटेच तुम्ही घरामध्ये?
हो हो. ते शाळेत गेला.
शाळेत गेले नाही आला?
नाही आला. तो पाच वाजता येतो. अरे बापरे बापरे बापरे
मी पण पाच वाजता येतो स्कूलवरून.
बरे तू बरी बाबा.
मी पण स्कूलवरून पाच वाजता येतो.
हा.
जमतं वाचायला?
बाई तू बरी आहे बाबा?
ओ my God, आत्ती तर टायमावरच आली.
हरी माऊली. तुम्ही बरे आहात ना?
टायमावर आली का तू?
घरीच घरीच शेताला होतो. बाबा बाबा बाबा.
बरं का मामा?
सर्व ते.
येताना कॅनल लागला, कॅनलचं पाणी दिसलं, मग पोहायची हुक्की आली. चला.
आणि चैन पण द्या इथे, चैन पण द्या.
ऐक ऐक वेदांत, वेदांत. स्लो कर तिकडे. हाऊ हाऊ इकडे इकडे राईट मार, राईट मार, राईटला.
आरामात आरामात. मला उलट पोहण्याची
बाबा चालले.
करायचं ना, उलट कधी होतो तुला हे.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.
बाबा जमते जमते का?
पप्पा जमताय ना?
हा, बाय बाय बाय.
पप्पा बघ कशी बोल.
ट्रिपल बॅग ट्रिपल बॅग येते.
थांबता इथे थांबता येत नाही काय या साईडला. अरे एक नंबर.
अरे उन्हाळ्यात बाळा सुकलेलं असतं, आपण इथं लक्ष पण देत नाही माहिती का?
सावकाश सावकाश, दम लागला का?
टाक, इकडून उडी मार ना. या या या, इकडून उडी मार.
पप्पा येऊ का?
त्या एवढं लांबून नाही कधी उड्या मारल्या त्यांनी.
येऊ का?
ए
थांबू.
बाबा इकडं आहे.
हा येऊन दे. अरे वरतून मारणार, तिथे काय जातोयस?
Doggy style.
ए तुझा बाप पण उतरला. नाही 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 नाही.
बस झाला आता, चला.
हा.
आहे ठीक आहे. एकदा मारली का काय नाही होत.
मार चल.
बाबू.
बस बस, हात नको मारू. हळू ये, येड्या.
हात नाही मारला तरी आपोआप जाशील तू.
ए हात नको मारू.
अरे कशाला हात मारतो इकडे?
कुठं निघाले बाहेर? हा
हे पाय लागला म्हणून तिथून मारायला पाहिजे होतं.
हा.
चला, बस झाला आता, चला.
चला आता.